नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 2024-25साठीची जी परीक्षा आहे, तर ती 12-13 मार्चला आहे. तर त्या परीक्षेला जात असताना तुम्ही काय काय घेऊन जायचं आहे, तर त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. परीक्षेला जात असताना तुम्ही काय काय सोबत घेऊन जायचं आहे, तर बघा, हॉल तिकीट तुम्हाला न्यावं लागेल. त्याचबरोबर आयडेंटिटी प्रूफ, जे की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही नेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमचा फोटो न्यावा लागेल, जो तुम्हाला हॉल तिकीटवर चिटकवावा लागेल. तुम्ही पेन नेऊ शकता, ब्लॅक किंवा ब्ल्यू. त्याचबरोबर पाणी बॉटल तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या नावामध्ये प्रॉब्लेम असतो आहे, म्हणजे माहेरकडचं नाव वेगळं असते, वडिलांचं नाव लागलेलं असते आणि इकडं मिस्टरांचं नाव लागलेलं असते. तर त्यांनी तसं काय असेल तर मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकता किंवा ॲफिडेविट असेल किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या नावामध्ये पण काय काय प्रॉब्लेम असतं स्पेलिंगमध्ये वगैरे, तर त्या संदर्भानं काय गॅजेट नोटिफिकेशन असेल किंवा ॲफिडेविट असेल तर ते घेऊन जाऊ शकता. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही अंडरटेकिंग फॉर्म नेऊ शकता. जर समजा एक्झामिनरनं काय क्युरी काढली तर तो तुम्ही तिथल्या तिथं भरून देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये बसण्यासाठी कोणीही अडवणूक करणार नाही. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची उद्या परीक्षा आहे, परवा परीक्षा आहे, तर त्या विद्यार्थ्यांना मनापासून परीक्षेसाठी शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने पेपर लिहा. ठीक आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला असेल त्यांना सोपा जाईल. ज्या विद्यार्थ्यांना दुसरी काही लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास विद्यार्थ्यांनी खालील व्हॉट्सॲपवर मेसेज तुम्ही करावा किंवा तुम्ही करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you very much.